जि.प.उच्च प्राथमिक शाळा पिपरिया या शाळेत शिकतो. आम्ही सगळे तुमच्यासमोर संविधानाचे कलम सादर करीत आहे, 1 ते 30. कलम 1, इंडिया अर्थात भारत हा राज्याचा संघ असेल. कलम 2, नवे राज्य दाखल करणे किंवा स्थापन करणे. कलम 3, राज्याची सीमा, क्षेत्रफळ, नावात बदल करणे. कलम 4, इतर तरतुदी. कलम 5, संविधानाचे प्रारंभीचे नागरिकत्व. कलम 6, पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तींचे नागरिकत्व. कलम 7, पाकिस्तानात आलेल्या व्यक्तींचे नागरिकत्व. कलम 8, मूळ भारतीय असल्यास परंतु भारताबाहेर राहणाऱ्या व्यक्तींचे नागरिकत्व. कलम 9, परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने संपादित केल्यास भारतीय नागरिक राहणार नाही. कलम 10, नागरिकत्वाचे हक्क चालू राहणे, संसदेद्वारे विनियम. Thank you.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव मानसी कमलेश्वर लिल्हारे आहे. मी जि.प. उच्च प्राथमिक शाळा पिपरिया येथे शिकणारी मुली 11 ते 20 पर्यंत कलम सादर करीत आहे. कलम 11, नागरिकत्वाचे हक्कांचे विनियम. कलम 12, राज्यांची व्याख्या. कलम 13, मूलभूत हक्कांशी विसंगत कायदे. कलम 14, कायद्यासमोर समानता, कायद्याचे समान संरक्षण. कलम 15, धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून भेदभावास मनाई. कलम 16, सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये समान संधी. कलम 17, अस्पृश्यता नष्ट करणे. कलम 18, पदव्यांची समाप्ती. कलम 19, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 20, अपराधाच्या दोषसिद्धीपासून संरक्षण. Thank you.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव तन्वी रेशमलाल लिल्हारे आहे. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे शिकणारी मुली आहे. मी तुमच्यासमोर 21 ते 30 पर्यंत कलम सादर करीत आहे. कलम 21, कलम 21 अ, शिक्षणाचा अधिकार. कलम 22, अटक व स्थानबद्धतेपासून संरक्षण. कलम 23, मानवी अपव्यापार व वेठबिगारीस मनाई. कलम 24, बालकामगारास मनाई. कलम 25, सदसद्विवेकबुद्धीने वागण्याचा आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रसार करण्याचा अधिकार. कलम 26, धार्मिक व्यवहारांचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य. कलम 27, धर्म विकासासाठी कर न देण्याचे स्वातंत्र्य. कलम 28, धार्मिक शिक्षणात सहभागी न होण्याचे स्वातंत्र्य. कलम 29, अल्पसंख्याकांच्या हित संबंधांचे संरक्षण. कलम 30, अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा व व्यवस्थापन करण्याचे अधिकार. Thank you.